हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही कामं घरातली आपली अशी असतात तर ती वीकली करावी, मंथली किंवा रोज केली जाणारी कामं असतात. तर आज आपण पाहतोय बेड मेकिंग. बेड मेकिंग हे आपण 2 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी किंवा एक हफ्त्याने, जर घरामध्ये लहान मुलं नसतील, फक्त हजबंड वाईफ, तर एक हफ्त्याने बेड मेकिंग केले तरी चालते. तर बेड मेकिंगमध्ये काय येतं तर खराब झालेल्या बेडशीट चेंज करणं, पिलो कवर चेंज करणं, तर हे बेड मेकिंगमध्ये येणारं काम. आणि रोजच्या रोज तर आपण बेडशीट साफ करतच असतो आणि रिटर्न टाकत असतो. पण जर लहान मुलं घरात असतील तर ती रोजच्या रोज खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे बेड आपला क्लीन पाहिजे. लहान मुलांचं आपलं आरोग्य जर स्वच्छ ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर बेड आधी स्वच्छ करा, क्लीन ठेवा. कोणी आलं तरी घर प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि जर बेड क्लीन असेल तर घर प्रसन्न वाटतं. तुमचं घर छोटं असो किंवा मोठं असो, आपली बसण्याची जागा, झोपण्याची जागा ह्या क्लीन पाहिजेत, स्वच्छ पाहिजेत. आता मी केर काढून घेते, कचरा काढून घेते. हे आपलं डेलीचं काम आहे महिलांचं आणि ते पहाटे पहाटे आपण करतोच. आपण आपल्या कामांमध्ये कितीही बिझी असलो तरी घरातून केर काढणं भरपूर गरजेचं आहे. घरामध्ये जर पॉझिटिव्हिटी पाहिजे असेल तर घरातून हा केर निघालाच पाहिजे. ज्यावेळेस आपण घरातून केर काढतो त्यावेळेस आपल्याला एक प्रसन्नता वाटते की एक महत्त्वाचं काम झालं आहे आणि घर जरा आता बऱ्यापैकी वाटते, अशी एक फिलिंग आपल्याला येत असते. एका बेसिक घराचे 4 ते 5 हिस्से असतात. तर ते कसे, म्हणजे 2 BHK असेल तर 2 बेडरूम, 1 किचन, 1 हॉल आणि टॉयलेट बाथरूम. 1 BHK असेल तर 1 बेडरूम, किचन, हॉल आणि टॉयलेट बाथरूम. तर या सर्व रूमची कामं एकाच दिवशी करणं तर आपल्याला शक्य नसतं. काहींना जॉबला जावं लागतं, जॉब बघून आपल्याला घर सांभाळावं लागतं, मुलाबाळांना पाहावं लागतं, त्यांचा अभ्यास वगैरे सगळ्या गोष्टी येतात. तर एकाच दिवशी आपण इतके सारे कामं नाही करू शकत. मग आठवड्याचे 6 दिवस असतात, संडे तर सोडून द्या, संडेच्या दिवशी आपली वेगळीच कामं चालू असतात. मग या 6 दिवसांमध्ये जर प्रत्येक कामाला आपण एक एक दिवस दिला तर आपल्यावरती सुद्धा लोड नाही येणार आणि आपण आपल्याला वेळ देऊ शकतो. घर, संसार, जिम्मेदारी म्हटलं की बाकीची सुद्धा आपल्याला कामं असतात, एक्स्ट्राची कामं निघू शकतात. बाहेर कुठे बँकेत जावं लागतं किंवा बाहेरून भाजी आणणं आहे, राशन पाणी भरणं आहे, मुलं असतील तर त्यांची पॅरेंट्स मीटिंग असते. ह्यासुद्धा कामांना आपल्या रोजच्या कामातून वेळ काढणंसुद्धा महत्त्वाचं आहे आणि आपल्याला काढावा लागतो. मग एकाच दिवशी किंवा एकाच टायमाला कोणतीही कामं न करता जर प्रत्येक दिवसाला एक एक काम तुम्ही वाटून दिलं तर ही जी बाहेरची कामं आहेत तर तीसुद्धा इझिली होतील. आता इथे माझी सकाळपासूनची मी कामं, माझं रुटीन तुम्हाला शेअर करते. आणि प्रत्येक वेळी आपलं डेली रुटीन सेम असेल असं नाही, काही ना काहीतरी वेगवेगळी कामं निघू शकतात, आपण करतो.
नाश्ता वेगळा असतो, खाणं पिणं वेगळं असतं, कामांमध्ये सुद्धा आपण तसा चेंजेस करावा आणि करायचा, नाहीतर तेच तेच काम करून आपल्यालासुद्धा बोर होतंच. तर आता इथे मी देवाची भांडी सगळे साफ करायला काढलेत, देवसुद्धा काढलेत. खूप दिवसानंतर मंदिर साफ करायला घेतले. मंदिर साफ करणं हे सुद्धा काम काही डेली होत नाही. काही सण त्योहार असेल, कुठला फंक्शन येणार असेल त्यावेळेस तर आपण करायला घेतो. काहींच्या घरामध्ये रोजच्या रोज देव साफ होत असतील, देवपूजा ही रोज होते, प्रत्येकाच्या घरामध्ये देवपूजा ही डेली होतेच. पण देवाची भांडी रोजच्या रोज तर साफ नाही होत आणि करू पण नाही, कारण का तांब्या पितळाची देवाची भांडी असतात, देव असतात, तर रोजच्या रोज आपण जर पाणी लावलं तर ते खराब होणार, त्याच्यावरती काळे डाग पडतात. म्हणून आठवड्यातून ठराविक दिवस आपण देऊ शकतो देव साफ करण्यासाठी. देव साफ केल्यानंतर देवाची पूजा रोजच्या रोज घरामध्ये केल्यानंतर एक प्रसन्नता घरामध्ये येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते, काम करायला उत्सुकता येते, दिवस एकदम फ्रेश जातो, सगळी कामं पटापट होतात. म्हणून म्हणतात ना, आंघोळी झाल्यानंतर देवपूजा झालीच पाहिजे. आणि ही सवय जर आपल्याला असेल तर आपल्या मुलाबाळांनासुद्धा ही चांगली सवय लागून जाते, कारण का ते सुद्धा लहानपणापासून ह्या गोष्टी, ह्या सवयी पाहत असतात, मग त्या त्यांना न शिकवता आपोआप लागून जातात. आता माझी देवपूजा वगैरे झाली, मी आले किचनमध्ये. तर किचनमध्ये ही अशी जागा आहे की सतत पसारा होतो, कितीही तुम्ही आवरा, कितीही साफ करा, खराबसुद्धा होतो आणि पसारासुद्धा होतो. मग किचनमध्ये काम करत असताना आपण आपल्याला अशा सवयी लावून घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपला किचन काउंटरसुद्धा स्वच्छ राहील आणि आपल्यावरतीसुद्धा एकदम लोड येणार नाही. कारण की किचनमधलं काम आपण बाकीची कामं बघून करत असतो की फक्त किचनमध्ये आलो आणि किचनमधलंच काम करतोय असं नाही, बाकीसुद्धा आपण लक्ष देत असतो, अधूनमधून इकडे तिकडे जात असतो. तर पहिलं काम कोणतं करायचं आहे, किचनमध्ये निघणारी छोटी मोठी भांडी साफ करून ठेवायची, बेसिंगमध्ये न साठवता. आणि एकदम भांडी साठलेली पाहिलं की आपलं मनसुद्धा नाराज होतं, इतकी भांडी साफ करायची आहेत. तर काही वेळेस असं होतं, स्वयंपाक झाला, आपण जेवण वगैरे जेवलो की नंतर भांडी घासायचा सुद्धा कंटाळा येतो. मग स्वयंपाक बनवत असताना निघणारी छोटी मोठी भांडी साफ केली तर जेवल्यानंतर फक्त आपल्या प्लेटीच निघतात, थोडीशी भांडी निघतात, मग ती थोड्या वेळाने जरी साफ केली तरी जमून जातं. तसंच किचनमध्ये काम करत असताना, भाजी साफ करत असताना निघणारा भाजीचा कचरा, कांदा कट केला की त्याचे निघणारे छिलके, त्याच्यासाठी एखादी पिशवी आपल्या किचन काउंटरवरती ठेवायची, म्हणजे किचन काउंटरसुद्धा खराब होणार नाही. पटापट कामं आपली होतात, आपल्याला वेळसुद्धा मिळतो आपली कामं करायला. तर आता इथे मी किचनची शेगडी साफ करायला काढले. काहींचं डेलीचं काम असू शकतं, काहींचं कधीतरी. तर मी डेली पुसून घेते, पाणी टाकून पुसून घेते. आणि जर मला साबणाने साफ करायचे आहे, किसीने साफ करायचे आहे, तर ज्या वेळेस आपली शेगडी त्याच्यावरती डाग डब्बे जास्त पडतात, डाळ वगैरे ओतू गेले, भात वगैरे ओतू गेला, काही करताना ओतू गेलं की त्यावेळेस मी साबणाने साफ करते. पण असं म्हणतात की रोजच्या रोज जर आपण साबणाने, किशीने, स्क्रबने जर आपली शेगडी साफ केली तर त्याची जी शाईन असते तर ती निघून जाते.
आणि निघून तर जाणारच ना, किती दिवस तसेच राहणार. शेवटी ती वस्तू आहे, तिचे शाईन वर्षानुवर्ष तशीच नाही राहू शकत, ते जाऊ शकते. पण जर आपण असे क्लीन केले, शेगडी साफ केले रोजच्या रोज, तर आपलं मनसुद्धा प्रसन्न राहील की नंतरचा स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि किचन ही अशी जागा आहे की तिथे अन्नपूर्णा सतत वास करत असते. जर तुमचं किचन स्वच्छ साफसुथरा असेल, नीटनेटका असेल, तर आपलं आरोग्य, आपल्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहील. कारण का किचन ही लवकर खराब होणारी जागा आहे, किटाणूसुद्धा लवकर तिथेच जमतात, त्याच्यामुळं आपण आजारी पडू शकतो, आपल्या परिवारातलं आणखी कोणी मेंबर आजारी पडू शकतो. म्हणून ही काळजी घ्यायची, किचन क्लीन करून ठेवायचा. भाजीपाला आणला तर तो नीटनेटका करून फ्रीजमध्ये ठेवणं, नाहीतर तो तसाच सडतोय, त्याच्यामुळे सुद्धा मग किटाणू वगैरे होऊ शकतात. किंवा राशन पाणी आपण घरामध्ये भरलं की अधूनमधून कडधान्य वगैरे बघायचे, तांदूळ त्याच्यामध्ये आळ्या पडल्या नाहीत ना, हे चेक करत राहायचं. आता इथे माझा किचन काउंटर मस्त क्लीन झाला आहे, भांडी वगैरे साफ करून घेतलेत, किचनची शेगडीसुद्धा साफ करून घेतले. आणि आता माझं पुढचं काम म्हणजे मला लादी वगैरे साफ करून घ्यायची आहे, बाहेरचासुद्धा मला बरांदा साफ करून घ्यायचा आहे. पाणी येतं 2 वेळा, सकाळी येतं आणि संध्याकाळी. तर सकाळी वेळ नाही मिळत, मग मी संध्याकाळचा कधी 2 दिवसातून 4 दिवसातून बरांदा साफ करून घेते. आत बाहेर माती तुम्ही पाहू शकता, बाहेर माती आहे, मग चपलीने आत बाहेर केल्यानंतर मातीसुद्धा घरामध्ये येते, घरातल्या लाद्यासुद्धा खराब होतात. मग त्या रोजच्या रोज तर मला साफ करायला नाही मिळत, तर 4 दिवसातून 3 दिवसातून लादीसुद्धा मी साफ करत असते. आता इथे थोडासा पालक लावला तर त्यालासुद्धा पाणी घालावं लागतं, कारण का कडकडीत ऊन आता पडायला सुरुवात झाली, गरमीसुद्धा चालू झाली, झाडंसुद्धा कोमजून जातात, बघून कसं तरी वाटतं, म्हणून त्यांनासुद्धा पाणी द्यावं लागतं. तर आता त्यांना आधी पाणी देते आणि नंतर मग ह्या सायकली आहेत, गाडीसुद्धा इथे लावले तर ते सुद्धा धुवून घेईल, त्याच्यावरती सुद्धा धूळ मिट्टी भरपूर बसले, कचऱ्याचा डब्बा कचरा फेकून आले. आता कामांचं नियोजन माझं बिलकुल नाही आहे, लहान बाळ घरात असलं की कामांचं नियोजन कधीच नसतं, त्याच्यानुसार कामं आपल्याला करावी लागतात, त्याच्यानुसारच आता मी कामं करते. आता ते झोपले म्हणून मी कचरा पटकन टाकून आले आणि पाण्याचा पाईप चालू करून घेतला तर बाहेरच्या बाहेर डस्टबिनसुद्धा साफ करून ठेवला आहे, नितळून जाईल, दुसऱ्या दिवशी वापरता येईल. आता ह्या सायकली वगैरे स्वच्छ धुवून घेतला, बरांदा वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि घरातली लादी साफ करायची आहे. तर लादी सकाळी साफ नाही केली कारण का बरांदा मला संध्याकाळी साफ करायचा होता, त्याच्यामुळं आत बाहेर केल्यावरती घरातली लादीसुद्धा खराब होईल, म्हणून मग बाहेरचा बरांदा आधी साफ करून घेतला आणि आता घरातली लादी साफ करून घेते. आता लादी क्लीन करत असताना बेडच्या खालून मी घेतेच, कारण का रुद्रा घरामध्ये असते, काही ना काहीतरी बलून फुलवत असते, क्राफ्ट काहीतरी करत असते आणि त्या बेडच्या खाली इतका कचरा करते. तर आता कचरा काढताना सुद्धा काढला आणि संध्याकाळच्या टायमाला लादी पुसायला गेले तर तिने काही ना काहीतरी टाकून ठेवलेलं, तुम्ही पाहतच असाल किती कचरा लादी पुसताना सुद्धा निघतोय. तर आता लादी इथे पुसून झाली. 2 रूम आहेत, एक बेडरूम म्हणजे 2 बेडरूम दिलेत, हॉल काही ह्या घराला दिलेला नाही आहे, आणि एक किचन, टॉयलेट बाथरूम, बस इतक्याच रूम दिलेत.
असं झालं आहे की सामान खूप झाले आणि घर छोटं पडलं आहे असं होऊन गेलं, पण ठीक आहे, ॲडजस्ट आम्ही करतो आहे. आणि आता संध्याकाळचे माझे सगळे कामं झालेत. बाळालासुद्धा आंघोळी घातले, त्यालासुद्धा आता गरमीमुळं संध्याकाळचीच आंघोळी घालते, म्हणजे छान झोपतो रात्रीचा. आणि त्याची आंघोळी झाल्यानंतर मी सुद्धा मस्त फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज केले, कारण का बाळाला आंघोळी घालताना माझे कपडे वगैरे ओले होतात, त्याच्यामुळे 2 टाईम आता माझीसुद्धा आंघोळी होते. आणि आता चहा बनवून घेते. पूर्ण दिवस कामामध्ये जातो, लहान बाळ घरामध्ये असलं की पूर्ण दिवस आपला कामामध्ये जात असतो. तर असं घर आपलं जितकं स्वच्छ असेल तितकं आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटेल, मग कामाचं काही वाटत नाही किती काम केलं त्याचं. तर चहा इथे मी बनवून घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.